नमस्कार लाडक्या बहिणींनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आज आपण घेऊन आलेलो आहे. तर यामध्ये आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले होते. तर आता लाडक्या बहिणींनो, अखेर जुलै महिन्याचा हप्ता हा जमा होण्यास सुरू झाले आहे. याविषयी एक छोटी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ पाहू शकता की यामध्ये आता लाडक्या बहिणींना जो प्रतीक्षा होती तो जुलै महिन्याचा हप्ता हा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुमचं बँक खातं लवकर तुम्ही चेक करू शकता की त्या खात्यामध्ये जुलै महिन्याचा जो 1500 रुपयाचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो आता जमा होण्यास सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती तुम्ही माहिती पाहिली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.